नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
डोंबिवली शहरातील अत्यंत जुने असलेले मच्छी मार्केटची दुरावस्था झाली होती. ही बाब लक्षात घेऊन आज जुने मच्छी मार्केट तोडून नवीन मच्छी मार्केट बांधण्याच्या कामाला शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी पर्यायी व्यवस्थेमध्ये मार्केट देखील सुरू करण्यात आलाय. Bureau report, the Discovery TV News.
डोंबिवलीमधील अत्यंत <clears throat> जुने असलेले फिश मार्केट आज डिमॉलिशन करण्यात आलेलं आहे. फिश मार्केटमधलेले मच्छी विक्रेते करणाऱ्यांसाठी बाजूला पर्यायी व्यवस्था आपण केलेली आहे. आज या जुन्या मच्छी मार्केटचं आपण जे डिमॉलिशन केलं आहे आणि आज त्याच्या नवीन बांधकामाला सुरुवात देखील आपण तातडीने करणार आहोत. डोंबिवलीकरांना एक सुसज्ज आणि अत्याधुनिक फिश मार्केट लवकरच मिळेल अशी अपेक्षा आपल्या सर्व डोंबिवलीकरांना आहे.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.